त्यात पहिले ही चिमणी बघतोय आपण.
हे बघा, चिमणीमध्ये कसं आहे, ब्रँड असतो, काप आहे, फेबर आहे, ग्लेन आहे, इलिका आहे, म्हणजे सगळ्यात मोठी मोठी कंपनी आहे. याच्यामध्ये साईज वेगळे वेगळे असतो, जशी पाहिजे तशी, म्हणजे 60 असतो, 75 असतो, 90 असतो, म्हणजे जेवढी आपली जग्या सोडलेली असते ना त्याच्याप्रमाणे त्याची साईज असतो, जसा पाहिजे तसा.
साईज असते.
आणि कुठली पण चिमणीमध्ये बघा, आता जे हे पूर्वीचे मॉडेल असं येते.
हा, पहिले असे यायचे, बरोबर.
हो, आणि हो, म्हणजे असे टाईपचे येते, पण आता पूर्वीपेक्षा हे थोडे लेटेस्ट आलेले आहे की याच्यामध्ये ऑटो क्लीन आलेली आहे सगळे.
म्हणजे खूप जुन्या 10 वर्षापूर्वी.
आणि याच्यामध्ये म्हणजे क्लीन करायला पण सोप आहे.
ओके. म्हणजे ते क्लीन आपोआप होतं स्वतःची स्वतः.
हो, क्लीन पण आपोआप होते. आणि आताची नवीन लेटेस्ट सिरीज म्हणजे सगळ्यात हे आलेली आहे बघा.
कुठली?
तर ह्याच्यामध्ये हे इलिका आहे, इलिका म्हणजे मोठी ब्रँड आहे.
अच्छा. हो.
आणि ह्याच्यामध्ये पण हा असा पंप सेन्सर असतो, म्हणजे समोर हात ठेवला तरी पण चालू होईल, म्हणजे आपला बटन पण दाबायची गरज नाही आहे.
अच्छा.
आणि संपूर्ण ऑटो क्लीन पीस आहे.
तर काका, ह्याचे मला बेनिफिट सांगा की किचनमध्ये का पाहिजे ही चिमणी?
किचनमध्ये म्हणजे हे ह्याच्यासाठी पाहिजे की जेव्हा आपला फोडणी ओढणी देताना जेव्हा घरामध्ये वास येतो, हा, आणि ऑइल उडतो, ते फर्निचर म्हणजे कॅबिनेट जे बनवते ते सगळे तर ऑइल जाऊन चिपकतो ना, ते ह्याच्यामध्ये म्हणजे जाणार नाही.
किंवा तेल उडतं. हो, ऑइल ऑइल जमा होतो, बरोबर. बरोबर.
आणि परत जे गरम असतो ना किचनमध्ये ते सगळे म्हणजे बाहेर जाईल गरमी.
हां.
किचनमध्ये म्हणजे असं लागणार, असं वाटणार नाही आपलं की म्हणजे गरम असतो, फोडणी देताना जे वास येते ते म्हणजे येणार नाही.
गरम. बरोबर.
आणि चिमणीचे दोन ऑप्शन असतो, म्हणजे कुठली पण चिमणीमध्ये आपलं बाहेर पण पाईप सोडू शकते, जे आउटलेट डक्टिंग करते ना ते.
ओके.
आणि समजा कुठे जग्या नाही असतो तर त्याच्यामध्ये एक कार्बन फिल्टर पण लावू शकते.
हं. असं पण करू शकतो का?
ऑप्शन दोन्ही आहे त्याला पण, फक्त कुणाला एवढेच युनिट लावायचे तर एवढा पण लावू शकते.
दोन्ही ऑप्शन आहेत.
आणि डक्टिंगच्या प्रोव्हिजन असते तर डक्टिंग पण करते आणि कंपनी येऊन परफेक्ट फिटिंग करणार.
ओके. हं. मग फिटिंगचे चार्जेस वेगळे असतात?
फिटिंग चार्जेस असतो कंपनीचे, काही नॉर्मली 590 चार्जेस असतो.
ओके.
वॉरंटी त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन करते कंपनी आणि सर्व्हिस चांगली असते त्यांची.
बरोबर. तर काका, हिची साधारण काय हिची प्राईज वगैरे?
आणि 5 वर्षाची वॉरंटी आहे. याची अशी प्राइस ते महाग आहे, 38,990 कंपनी प्राइस आहे, पण आपल्याकडे भरपूर चांगला ऑफरमध्ये डिस्काउंट भेटेल, म्हणजे आपला 19,000 पर्यंत जाईल.
डिस्काउंट होऊन जात. मग काका, आता समजा ही शेगडी आहे आणि हिच्यासोबतच आम्हाला चिमणी पण घ्यायची आहे.
हो, हा तेच म्हणजे दोन्ही कॉम्बिनेशन घेते ना तरी आम्ही एक चांगला डिस्काउंट आणि कॉम्बो पॅक करून देते.
हां. चांगलं डिस्काउंट. हां.
आपल्याकडे सगळे म्हणजे बिल्ट इन ओव्हन आहे आणि मायक्रो ओव्हन आहे, म्हणजे सगळे चार चारचा पॅकेज घेते तरी एक चांगला डिस्काउंट भेटते.
म्हणजे शेगडी प्लस चिमणी प्लस ओव्हन असं सगळं एकत्र पॅकेज करून मिळणार.
म्हणजे संपूर्ण किचनचा एक सेटचा पॅकेज करून देते आणि चांगला डिस्काउंट भेटेल त्याच्यामध्ये.
ओके. Okay, okay. तर आता नेक्स्ट चिमणी बघूया आपण.
हे बघा, हे ग्लेनची आहे. ग्लेन पण मोठी कंपनी आहे, मोठी ब्रँड आहे.
हं, हं.
ते पण असं जे ऑटो क्लीन आहे, याच्यामध्ये पण काही गरज नाही आहे क्लिनिंगच्या.
हो.
आणि याच्यामध्ये दोन्ही ऑप्शन आहे, बाहेर पण डक्टिंग करू शकते आणि आत पण राहू शकते त्याच्या कार्बन फिल्टर लावून.
ओके.
तर याच्यामध्ये हे बघा, ग्लेन आहे, फेबर आहे, काप आहे, हे इलिका आहे, परत म्हणजे सगळे म्हणजे ब्रँड आहे त्याच्यामध्ये.
ओके. हं. हो. हो.
आणि ह्यांची रेंज आहे 15,000 पासून चालू होते आताचे नवीन मॉडेलची.
हां. हां.
आणि 20-22 हजारापर्यंत भेटते चांगली चिमणी. त्याच्यामध्ये 18-20 हजारापर्यंत चांगली चिमणी भेटेल.
चांगलीतल्या चांगली. आणि समजा काका तुमच्याकडून आता घेतली कोणी चिमणी आणि 4-5 महिन्यानंतर काही प्रॉब्लेम वाटला तिच्यात,
आणि हो, कधी पण काय पण झालं तर कंपनीवाले घरी जातात, त्यांची होम सर्व्हिस असतो आणि सर्व्हिस चांगली आहे कंपनीची.
आणि मग जे
आता इलिकामध्ये जास्ती वॉरंटी असतो, 5 वर्षाची प्रोडक्ट इलेक्ट्रिक पार्ट्स वॉरंटी आहे, 15 वर्षाची मोटरची वॉरंटी आहे.
हो. हां.
तर याच्यामध्ये सर्व्हिसचा त्रास नाही आहे, म्हणजे ब्रँड असतो.
नाही त्रास आहे तेवढा. बरोबर. तर आता हे बघा, ह्या ना एकदम अशा मॉडर्न चिमण्या आहेत. ह्या तुम्ही बघितल्या असेल की 10 वर्षापूर्वी वगैरे, पण ह्यांचा पण यूज तसाच असतो, फक्त स्पेस थोडा
सेम सेम, फक्त आपला म्हणजे दिसायला लुक वेगळा असतो, बाकी प्रोसेस यूज सेमच असतो त्यांचा.
हा दिसायला लुक वेगळा येतो. हे बघा, अशा पण आहेत आणि अशा पण आहेत. तर आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही फक्त चॉईस करू शकता.
म्हणजे कोणाकडे एकदम जग्गाच नाही असतो वरती आणि एकदम लहान स्पेस मध्ये चिमणी फिटिंग करायची तरी पण हे, हो, म्हणजे एकदम कॉम्पॅक्ट मध्ये बसणार.
हां. म्हणजे बिलकुल स्पेस सेव्हिंग चिमणी. बरोबर ना? हां.
याच्यामध्ये बटनावाली पण येते, कोणाला साधी वापरायची तरी, आणि टच पॅनल वापरायचे तर टच पॅनल पण यायचे. आणि याच्यामध्ये पण लाईट असतो, दोन्ही ऑप्शन आहे, त्याला पण डक्टिंग करू शकते, विदाऊट डक्टिंग पण चालते.
ओके, लाईट पण आहे. हो. चालते.
आणि यांची जे प्राइस रेंज आहे,
लाईटचं ऑप्शन म्हणजे समजा आता ही चिमणी वर बसवल्यानंतर खाली जेवण बनवताना अंधार जर वाटला तर काका लाईट लावून दाखवा.
हो, म्हणजे त्याच्यासाठी हे लाईट असतो. हो, हे बघा, लाईट पण चांगली पडते.
हे बघा, आता लाईट लावली आहे ना, तर आता समजा इथे जेवण बनवताना थोडा उजेड, हा गरज नाही.
म्हणजे शेगडीवर ट्यूबची गरज नाही, आपल्या बल्बची गरज नाही असतो, शेगडीवर हे परफेक्ट दिसणार,
समजा बल्ब तुमचा किंवा ट्यूब वर आहे ना, तर मग ती शेड होते ना, मग त्याच्यासाठी ती लाईट हा हा बरोबर दिसणार.
खाली एकदम बरोबर दिसणार त्याच्यावर. आणि यांची रेंज आहे आपला 6,500-7 हजारापासून चालू होते, 8-9 हजारापर्यंत चांगली चिमणी भेटते याच्यामध्ये.
चालू होते, भेटते ना इनबिल्ट चिमणीचं.
हो, हा, हे म्हणजे इनबिल्ट चिमणीमध्ये कसं आहे, कॅबिनेटमध्ये जे फिक्स होते, आणि एक चिमणीमध्ये 3 टाईपची येतो.
हां.
एक जे हे वॉल माउंटेड असतो, आणि एक जे आता तुम्ही म्हणते ते कॅबिनेटवाली इनबिल्ड असतो, आणि हो, म्हणजे दिसणार नाही ते.
इनबिल्ट, हा, जे दिसू पण नाही, दिसायला पण नको.
आणि एक असते आयलँड चिमणी. आयलँड म्हणजे जे किचन जे वर लागते, कुणाकडे म्हणजे वॉल नाही असतो आणि सेंटर किचन असते, तरी एक आयलँड चिमणी असतो जे डायरेक्टली सिलिंगला हँग होणार.
ओके. मग ती तशी पण आपल्याकडे अवेलेबल होऊन.
हो, आहे आहे, ते पण भेटेल आपल्याकडे. म्हणजे सगळे टाईपची जे चिमणी असतो सगळे टाईपची आपल्याकडे भेटेल.
ओके.
आता जे रेग्युलर जे जास्त चालते ते कमीत कमी 50-60 चिमणी माझ्याकडे डिस्प्लेमध्ये लावलेली आहे.
ओके. आणि जशी समजा कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तशा तुम्ही अवेलेबल करून द्याल.
ते म्हणजे जशी पाहिजे तशी. आणि 6-7 हजारापासून लावून म्हणजे आपला 30-40 हजारापर्यंत आपल्याकडे चिमणीची जे रेंज आता लावलेली आहे डिस्प्लेला, आणि जशी पाहिजे तशी पण चिमणी भेटेल अजून.
हां. अवेलेबल होऊन जाईल.
हो, चिमणी. आणि त्याच्यानंतर जे आपल्याकडे बिल्टिनची रेंज आहे संपूर्ण आहे,
ओके. हे बघा, बिल्ट इन म्हणजे सर काय सांगतायत की समजा तुम्ही तुमचं नवीन किचन आहे, तुम्ही शेगडी घेतली, त्यासोबत चिमणी घेतली, त्यासोबत ओव्हन घेतला, म्हणजे तुमचा तो पूर्ण पॅकेजच होऊन जातो आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम चांगल्यात चांगला डिस्काउंट करून मिळेल.
चांगलं म्हणजे पॅकेजमध्ये डिस्काउंट भेटते.
हां.
तर हे बघा, बिल्टिन मध्ये आपल्याकडे इलिकामध्ये संपूर्ण सेट आहे, जसा पाहिजे तसा. हे हो, हे मायक्रोन आहे.
काका खोलून दाखवाल जरा? हां.
मायक्रोन मध्ये आपला रिहिटिंग आणि कुकिंग मध्ये सगळे होतं त्याच्यामध्ये.
ओके, कुकिंग पण आणि हीटिंग पण.
हो, रिहिटिंग आणि कुकिंग सगळे होणार, आणि याच्यामध्ये ग्रिलचं पण काम होणार.
अच्छा, ग्रिलिंग पण.
आणि हे आपला OTG असतो. OTG मध्ये कसं की baking, roasting, grilling, cooking, reheating नाही होणार फक्त.
बेकिंग, रोस्टिंग आणि ग्रिलिंग चांगले होते त्याच्यामध्ये. म्हणजे ऑल इन वन बेकिंगसाठी हा असतो.
म्हणजे ह्याच्यात आणि ह्याच्यात फरक हा असतो.
म्हणजे याच्यामध्ये रिहिटिंग होऊन जाते आणि याच्यामध्ये बेकिंग होते.
हां.
ते म्हणजे जास्त म्हणून म्हणजे हे दोन्ही वेगळे वेगळे घेते, ते चांगलं राहते.
हां. चांगलं राहतं.
आणि एक ऑल इन वन पण येते. म्हणजे समजा हा वाला हे कसं आहे, म्हणजे कन्सिल्ड मध्ये आहे आणि सगळे म्हणजे त्याच्यामध्ये होणार. आणि हे इलेक्ट्रिक पॅनल आहे संपूर्ण.
अच्छा.
त्याला असा टच केला ना, इलेक्ट्रिक कनेक्शन दिला, टच केला तर हे उघडणार ऑटोमॅटिकली.
हां.
आणि आतून म्हणजे असंच असतो ते पण. आणि त्याच्यामध्ये ऑल इन वन आहे, म्हणजे बेकिंग, रोस्टिंग, ग्रिलिंग म्हणजे सगळे त्याच्यामध्ये होणार आणि रिहिटिंग पण होणार आणि बेकिंग पण होणार.
ओके. होणार.
ते याच्यामध्ये वेगळे वेगळे ओव्हन मध्ये.
हं, हं.
हे बघा, आताच्या नवीन आलेला सगळ्यात म्हणजे with air fryer.
ओव्हनमध्ये पण व्हरायटी आहे. अच्छा, with air fryer.
With air fryer with OTG मध्ये.
Okay.
With air fryer with OTG आहे.
हं.
आणि याच्यामध्ये म्हणजे स्टील बॉर्डरचा पाहिजे तर स्टील बॉर्डर पण भेटते, संपूर्ण प्लॅन ब्लॅक पाहिजे तर ब्लॅक पण भेटते.
अच्छा.
आणि विथ एअर फ्राय पण भेटते आणि हा संपूर्ण म्हणजे टच पॅनल मध्ये पण भेटते.
हं, हं.
म्हणजे जशी पाहिजे तशी. आणि हे
आणि काका ह्याची जास्त म्हणजे हे नसते ना, म्हणजे पूर्वीचे ओव्हन बघा ना कसे असायचे, भरपूर असे मेनू दिलेले असायचे की असे ऑप्शन दिलेले असायचे की कन्फ्युजन व्हायचं.
हा जाऊ.
आता तसं नसतं. आता 1 ते 2 बटणं जास्तीत जास्त दिलेली असतात.
बस, म्हणजे याच्यामध्ये एकदम इझी आहे वापरते, वापरते जे इझी आहे, काही जास्त म्हणजे त्याच्यामध्ये झंझट नाही, कोणी पण यूज करू शकते.
म्हणजे ऑपरेट करणं पण, समजा घरात कोण म्हातारी माणसं आहेत. हां.
फक्त त्याच्यामध्ये टायमर आणि टेम्परेचर सेट करायचे आणि चालू करायचे डायरेक्टली, म्हणजे आपला वस्तू शिजवून बंद होणार, ऑटोमॅटिकली बंद होणार.
सेट करायचं. बरोबर. हां.
त्याच्यामध्ये काही करायची गरज नाही.
बरोबर. म्हणजे मला बोलायचंय काय की म्हातारी माणसं असतात किंवा जे शिकलेले नसतात.
हा, तेच तेच म्हणतो, म्हणजे त्याला एकदम इझी शिकून जाते ते, काहीच नाही जास्त याच्यामध्ये हवं.
इझिली म्हणजे इझिली. हां. तर हे बघा, हे ना ओव्हनचे प्रकार आहेत एवढे.
आणि
OTG आहेत.
हे संपूर्ण इलिकाचे लावलेले आहे आपल्याकडे, फेबरचे, कापचे, ग्लेनचे, बोसचे, म्हणजे सगळे भेटेल याचे ब्रांड सगळे भेटेल.
सगळ्या प्रकारच्या ब्रँडचे. ओके.
आणि एकदम चांगला म्हणजे पॅकेज करून देते यांचे प्राइजेच्या पण, आणि यांची वॉरंटी पण चांगली असतो, होम सर्व्हिस असतो त्यांची, काय पण झालं तरी कंपनीवाले घरी येते.
तरी वॉरंटी साधारण किती वर्षाची देतात काका?
म्हणजे बिल्ट इन ओव्हनची वॉरंटी असतो 2 वर्षाची, आणि काय पण झालं तर होम सर्व्हिस असतो, कंपनीवाले घरी येऊन त्यांची सर्व्हिस देते.
हं. सर्व्हिस करून देतात.
हो.
ओके.
आणि हे फिटिंगसाठी पण कंपनीवाले येते, काही नॉर्मल त्यांचे चार्जेस असतो 200-300 रुपये ते घेते आणि घरी येऊन परफेक्ट म्हणजे फिटिंग करून डेमो सेशन देऊन जाते त्यांच्या.
हं. डेमो पण देऊन जातात.
हो, त्यांच्या डेमो पण देऊन जाते, म्हणजे कसं काय वापरायचं ते.
कसं यूज करायचं. बरोबर, बरोबर. तर हे बघा, हे झाले ओव्हनचे प्रकार बघितले आपण आणि चिमण्यांची व्हरायटी बघितली.
हे
तर ह्याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असतील किंवा काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारा. तर काकांना विचारून मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देण्याचा प्रयत्न करीन. तर इथला आता ॲड्रेस विचारूया काकांना. काका, एकदा इथला ॲड्रेस सांगा.
इकडचा पण ॲड्रेस तेच आहे आपला, गोल्डन स्टील आणि श्रीजी एंटरप्राइजेस गोल्डन स्टील, दोन्ही दुकान एकच आहे, दोन नाव आहे. गावदेवी मंदिर ऑपोजिट भाजी मार्केट, भाजी मार्केट समोर, Gokhale road, Naupada, Thana west.
भाजी मार्केटच्या समोर. हं. Thana west.
Yes.
Okay.